नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या डबल अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांनी स्कॉलरशिपच्या एक्झामसाठी कोणती पुस्तकं वाचायची आहेत आणि या एक्झामसाठी विद्यार्थ्यांनी तयारी कशी करायची आहे, तर ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पाहावा. तर मित्रांनो, सगळ्यात आधी आपण बघूयात आपल्या डबल अकॅडमीमध्ये स्कॉलरशिपची बॅच इयत्ता पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो अवेलेबल आहे. चौथी आणि सातवीसाठी सुद्धा महाराष्ट्र सरकारने स्कॉलरशिपची एक्झाम जाहीर केलेली आहे. त्यामुळे आपल्या अकॅडमीमध्ये चौथी आणि सातवीसाठी सुद्धा बॅचेस अवेलेबल असणार आहेत. मित्रांनो, बॅच ऑनलाईन असणार आहे. तर जवाहर नवोदय विद्यालयाची बॅच सुद्धा अवेलेबल आहे मित्रांनो सहावी आणि नववीच्या विद्यार्थ्यांसाठी, आणि ही सुद्धा बॅच मित्रांनो ऑनलाईन आहे. तर मित्रांनो, आपल्या बॅचचे आपण वैशिष्ट्य जाणून घेऊयात. तर बघा, शाळेच्या वेळेनुसार तुम्हाला क्लास उपलब्ध करून दिला जाणार आहे. तुमचा जो शाळेचा वेळ आहे तर त्या वेळेमध्ये तुम्हाला क्लास अटेंड करणं जमत नाही, त्यामुळे डबल अकॅडमी तुमच्यासाठी शाळा संपल्यानंतरचा जो वेळ आहे तर तो तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुद्धा सुविधा आहे, त्यामुळे तुम्ही लेक्चर कितीही वेळा तुम्ही बघू शकता, तुम्हाला पाहिजे त्या वेळेमध्ये तुम्ही लेक्चर परत बघू शकता. मित्रांनो, जुन्या प्रश्नपत्रिकांचं सुद्धा क्लासमध्ये विश्लेषण घेतलं जातं. जे मागच्या वर्षीचे क्वेश्चन पेपर आहेत स्कॉलरशिप एक्झामसाठी किंवा जवाहर नवोदय विद्यालयाच्या एक्झामसाठी, तर त्याचं विश्लेषण सुद्धा आपल्या अकॅडमीमध्ये होतं. मित्रांनो, टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट सुद्धा तुम्हाला क्लासमध्ये मोफत दिला जाणार आहे आणि व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुद्धा सुविधा आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या वेळेमध्ये लेक्चर कितीही वेळा तुम्ही बघू शकणार आहात. मित्रांनो, डिजिटल बोर्डवरती लेक्चर लाईव्ह असणार आहे. तुम्हाला जर बॅच बद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर मित्रांनो या नंबरवरती संपर्क करा, 8010457760 आणि 9049353101 या नंबरवर सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता. तर मित्रांनो, स्कॉलरशिपची एक्झाम काय असते आणि या एक्झामचं उद्दिष्ट काय आहे, पाचवीच्या विद्यार्थ्यांनी ही एक्झाम का द्यायची असते, तर ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तर बघा मित्रांनो, Maharashtra State Council of Examination म्हणजेच महाराष्ट्र शासनाची ही एक्झाम आहे. याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी ही एक्झाम घेतली जाते. मित्रांनो, चौथी आणि सातवीसाठी सुद्धा ही एक्झाम जाहीर केलेली आहे 2026 पासून महाराष्ट्र सरकारने. तर पाचवी, आठवी आणि चौथी आणि सातवी या चारही वर्गांसाठी स्कॉलरशिपची एक्झाम आता होणार आहे. तर मित्रांनो, या एक्झामचं उद्दिष्ट एकच आहे, ते म्हणजे गुणवत्तापूर्ण विद्यार्थ्यांना आर्थिक मदत देऊन त्यांचं भविष्य उज्ज्वल घडवणे. या विद्यार्थ्यांना आर्थिक मदत दिली जाते. तर मित्रांनो, ह्या एक्झामसाठी तुम्हाला परीक्षेचं स्वरूप कसं आहे ते समजून घेणं आवश्यक आहे. तर आपण बघूया त्याच्यामध्ये काय काय आहे. पेपर 1 आणि पेपर 2 असे दोन पेपर तुमचे 1.5 तासाचा वेळ आहे. प्रत्येक पेपरसाठी तुम्हाला 1.5 तासाचा वेळ आहे. आणि याच्यामध्ये प्रथम भाषा म्हणजेच मराठी, आणि गणित असे पेपर 1 मध्ये 2 विषय आहेत. पेपर 2 मध्ये तृतीय भाषा म्हणजे इंग्लिश आणि मेंटल ॲबिलिटी म्हणजेच बुद्धिमत्ता चाचणी असे 2 विषय पेपर 2 मध्ये आहेत. म्हणजे टोटल 4 विषयांची ही एक्झाम आहे आणि पेपर 2 होणार आहे. प्रत्येक पेपर 1.5 तासाचा आहे. प्रथम भाषामध्ये मराठीमध्ये 25 क्वेश्चन्स, गणितमध्ये 50 क्वेश्चन्स, म्हणजेच टोटल पेपर 1 मध्ये क्वेश्चन्स किती असणार आहेत? 75 क्वेश्चन्स असणार आहेत. तसंच पेपर 2 मध्ये इंग्लिशसाठी 25 क्वेश्चन्स आणि मेंटल ॲबिलिटी मध्ये 50 क्वेश्चन, म्हणजेच टोटल 75 क्वेश्चन्स पेपर 2 मध्ये सुद्धा होणार आहे. पेपर 1 मध्ये सुद्धा 75 आणि पेपर 2 मध्ये सुद्धा 75, टोटल 300 मार्कांची एक्झाम आहे. गुण किती आहे? 300 गुण आहेत. मित्रांनो, पेपर प्रत्येकी 1.5 तासाचा वेळ आहे. एक पेपर 1.5 तासाचा असणार आहे तुमचा. आणि या एक्झाम मध्ये तुम्हाला कोणकोणती पुस्तकं वाचायची आहे ती सुद्धा महत्वाची आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला बालभारतीची पाठ्यपुस्तकं मराठी, इंग्लिश, गणित आणि मुख्य विज्ञानसाठी तुम्हाला या शालेय बोर्डाची तुमची पुस्तकं तुम्हाला वापरायची आहे. इयत्ता चौथी किंवा तुम्ही पाचवीचं सुद्धा तुम्ही वापरू शकता, वाचू शकता. इयत्ता चौथी आणि पाचवीचं शालेय बोर्डाचं पुस्तक आहे, तर ते तुम्ही या शालेय विषयांसाठी तुम्ही वापरू शकता. मित्रांनो, स्टेट बोर्डने दिलेल्या अभ्यासक्रमाप्रमाणे ही पुस्तकं आहेत आणि याच्यामध्ये तुमचा शाळेचा सुद्धा अभ्यास होणार आहे आणि तुमचा स्कॉलरशिपचा एक्झाम सुद्धा होणार आहे. त्यामुळे तुम्ही शालेय बोर्डाची पुस्तकं वाचणं उत्तमच ठरणार आहे. मित्रांनो, अभ्यासक्रमाचा अभ्यासासाठी डाउनलोड करा अभ्यासक्रम. या स्कॉलरशिपच्या एक्झामचा जो सिलेबस आहे तर तो सुद्धा तुम्ही डाउनलोड करायचा आहे. सिलेबस प्रमाणे तुम्ही अभ्यास करायचा आहे. Pre upper primary scholarship examination Navneet digestion cum practice book असं हे गाईड आहे. हे तुम्हाला प्रॅक्टिस क्वेश्चन सुद्धा याच्यामध्ये मिळणार आहेत आणि तुम्हाला याच्यामध्ये स्पष्टीकरणासहित हे पुस्तक आहे. त्यामुळे हे बाजारामध्ये मिळतं, हे शाळेमध्ये तुम्हाला देत नाही. बाजारामधून तुम्ही विकत घेऊन याचा अभ्यास करायचा आहे. पेपर 1 साठी इंग्लिश आणि मॅथमॅटिक्स, पेपर 2 साठी मराठी आणि इंटेलिजंट टेस्ट असा ह्याचं पेपर तुम्हाला बुक मिळणार आहे. Pre upper primary scholarship examination Navneet digestion cum practice book असं या पुस्तकाचं नाव आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला पेपर 1 आणि पेपर 2 असे 2 बुक्स मिळणार आहेत. 2 पुस्तकं आहेत ही, याचा तुम्ही व्यवस्थित अभ्यास करायचा आहे.
Pre upper primary scholarship examination नवनीतचं digestion cum practice book, याच्यामध्ये तुम्हाला प्रॅक्टिस क्वेश्चनचे सेट सुद्धा दिलेले आहेत. तसेच प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर म्हणजे तुमच्या मागच्या वर्षीचे जे क्वेश्चन पेपर आहेत 2018 ते 2025 पर्यंत तुम्ही वापरू शकता. अनालिसिस करा त्याचं आणि ऑनलाईन मॉक टेस्ट किंवा प्रॅक्टिस पेपर तुम्ही जास्तीत जास्त क्वेश्चनचा सराव करणं गरजेचं आहे. मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला MCQ type म्हणजेच बहुपर्यायी क्वेश्चन्स विचारले जातात, त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त क्वेश्चन सोडवणं गरजेचं आहे. मित्रांनो, यूट्यूब व्हिडिओज आणि प्रॅक्टिस आणि उत्तर स्मरणासाठी तुम्ही यूट्यूबचे व्हिडिओज बघितले पाहिजेत. फक्त अभ्यासाशी रिलेटेड जे यूट्यूबवरती व्हिडिओ आहेत तर ते तुम्ही बघितले पाहिजेत, कारण हे तुमच्या उपयोगासाठी आहे. तर अभ्यासासाठी टिप्स बघूयात आपण. प्रत्येक विषयाचे चॅप्टर वेगळे करून त्याचा सराव करायचा आहे. मॉक टेस्ट द्यायच्या आहेत. मॉडेल पेपर्स वेळेवरती देण्याची क्षमता वाढवा. तुम्ही तुमचा जो पेपर आहे तो 1.5 तासाचा आहे, तर त्या 1.5 तासाच्या वेळामध्ये तुम्ही सराव करा पेपर सोडवण्याचा. 1.5 तासामध्ये आपला पेपर कव्हर होतो आहे का हे घरात चेक करा. वेळेवरती वेळेचं नियोजन सुद्धा करा. मित्रांनो, प्रत्येक वर्षाचे प्रश्न पाहून ट्रेंड समजून घ्या. प्रत्येक वर्षाच्या पेपरमध्ये काय काय विचारलेलं आहे, कोणते टॉपिक्स महत्वाचे आहेत, कोणत्या घटकांवरती तुम्हाला जास्तीत जास्त क्वेश्चन्स विचारलेले आहेत, तर ते तुम्हाला याच्यामधून कळणार आहेत. त्यामुळे तुम्ही मागच्या वर्षीचे क्वेश्चन पेपर अनालिसिस करा, विश्लेषण करा. तरच मित्रांनो तुमचा व्यवस्थित अभ्यास केला तर तुमचं शिष्यवृत्तीसाठी निवड होणार आहे. तर मित्रांनो, अशाच उपयुक्त माहितीसाठी आणि मार्गदर्शनासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला सुद्धा लाईक अँड शेअर करा. Thank you.